वर आहे ना त्याला?
आहे.
येस, बोल बोल. म्हणजे मागच्या लाईटचा प्रॉब्लेम येतो.
लाईट बंद कर.
फोटो काढ.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. आपणा सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्राची मराठी माणसाच्या अस्मितेसाठी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने संघटना ज्यांनी उभी केली, शिवसेना संघटना, त्या महामानवाची आज जयंती आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करत असताना आम्ही सर्वांनीच शिवसेनेमध्ये काही महिन्यांपूर्वीच त्या ठिकाणी प्रवेश केला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं कार्य सर्वांनाच माहिती आहे आणि मुंबईपुरतं ते कार्य मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं गेलं. या ठिकाणी एक गोष्ट मला आवर्जून सांगितली पाहिजे, या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा जो दुष्काळी पट्टा आहे आणि ह्या दुष्काळी पट्ट्यामध्ये पाणी ज्यांच्यामुळं आलं ते खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. कारण मनोहरपंत जोशी मुख्यमंत्री असताना कृष्णा खोऱ्याची स्थापना तत्कालीन असणाऱ्या अपक्ष आमदारांनी, त्यामध्ये श्रीमंत रामराजे, स्वर्गीय संपतराव देशमुख साहेब, राजेंद्र अण्णा देशमुख ह्या अनेक त्यांच्या समवेत असलेल्या आमदारांनी एकत्रित येऊन त्यांच्या माध्यमातून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना हे पटवून देऊन त्यांच्या माध्यमातूनही योजना चालू झाली. त्याची आठवण आज प्रकर्षाने ह्या ठिकाणी होत आहे आणि त्यांच्यामुळंच ह्या दुष्काळी भागाला खऱ्या अर्थाने पाणी आज जे मिळालेलं दिसतं आणि कारखाने त्या ठिकाणी निर्माण झालेले दिसतात, त्याच्या मागं जर कुठली शक्ती असेल तर ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे. या आवर्जून त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो.
बाबा, ह्या वर्षी बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी साजरी होत आहे, तर फलटणमध्ये आपण एक काय उपक्रम राबवणार आहात या संदर्भामध्ये?
आत्ताच अनिकेत राजांनी आपल्याला सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम जे जनहितच्या दृष्टिकोनातून उपक्रम आहेत ते आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी राबवणार आहोत. आणि तरुणांना एकत्रित करण्याच्या दृष्टीने सुद्धा तरुणांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती त्या ठिकाणी तोडगा काढण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून उद्योगमंत्रीपद आज शिवसेनेकडे आहे आणि त्याचबरोबर माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या ज्याप्रमाणे ते आम्हाला ताकद देतात, ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कार्यकर्त्यांना संघटनेला महत्त्व देत होते, ताकद देत होते, तशाच प्रकारची ताकद आम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. त्याच्या माध्यमातून विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत आणि विशेष करून तरुणांसाठी आणि तरुणांच्या उद्योगासाठी आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्याच्या हाताला काम मिळावं या दृष्टिकोनातून कार्यक्रम राबवले जातील.
नमस्कार. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती साजरा होत आहे. इथे हिंदू हृदय सम्राटांच्या प्रेरणेतून आम्ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात बरेच विविध कार्यक्रम घेणार आहोत. शैक्षणिक असेल, औद्योगिक असेल, नाहीतर हेल्थकेअर असेल, ह्या सगळ्या क्षेत्रांमध्ये आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ह्या पूर्ण वर्षात घेणार आहोत. आणि मी सर्व लोकांना सांगतो की स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरेंच्या प्रेरणार्थ आम्ही पुढची आमची वाटचाल आणि पुढचं आमचं काम आम्ही सुरू ठेवणार आहोत.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. त्या जयंतीच्या निमित्ताने आत्ताच आमचे सातारा जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब आणि फलटण नगरपालिकेचे शिवसेनेचे नगरसेवक ॲडव्होकेट अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर, शिवसेनेचे तालुका संघटक विजय मायने आणि शिवसेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांसोबत आता साहेबांची जयंती साजरी केली. खऱ्या अर्थाने 19 जून 1966 साली शिवसेनेची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केली. त्यामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धर्तीवर संघटना ही स्थापन झाली आणि त्या ह्याच्यात अनेक महत्त्वपूर्ण कामं, सर्वसामान्यांना न्याय, कुटुंबांना न्याय देण्याचं काम हे बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलं. ज्यावेळेस 95 साली शिवसेनेची सत्ता महाराष्ट्रामध्ये आली, त्यावेळेस या भागातल्या रखडलेल्या सिंचनाच्या प्रकल्पाला न्याय देण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. खऱ्या अर्थाने सरकारमध्ये कसं काम असावं, सरकारच्या मंत्र्यांनी कशा पद्धतीचं काम केलं पाहिजे, ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेच्या तत्कालीन शिवसेनेच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना दिलेली होती. त्याच धर्तीवर आज आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि सातारा जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि संपर्क प्रमुख शरदजी कनसे साहेब हे त्यांच्या विचाराने काम करतायत. 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतायत आणि त्या पद्धतीने त्यांची घोडदौड या महाराष्ट्रभर संपूर्ण चालू आहे. आणि हा जन्मशताब्दी महोत्सव, जसं अनिकेत बाबांनी आता सांगितलं की हा वर्षभर आम्ही विविध उपक्रम, समाजाच्या योग्यतेचे उपक्रम, समाजासाठी काम करणारे उपक्रम आम्ही राबवणार आहोत. या निमित्ताने स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मी मानाचा मुजरा करतो. थांबतो.